हो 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 हो. अरे पहिले जाऊ द्या, जाऊ द्या, खाली येऊन नका देऊ.
पहिल्या खाली येऊन देऊ नका, धरा पहिले धरा.
हे पहिले ते आमदार आहेत तेव्हा सोडून द्या, परत आग्रह करते.
डॉक्टर अर्जुन पोखरकर आपण उपस्थित राहिलात, आपल्या यात्रा कमिटीच्या वतीने स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हॅलो हॅलो, भोसरीचे उद्योजक मंगेश शेठ पोखरकर उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचंही सहर्ष स्वागत. पहिल्या फेरीतील हा शेवटचा गाडा आहे, यानंतर फायनल होईल.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
अरे टाक बाबा, मी सारखं तरी धन्यवाद.
टाकलं टाकलं. हे बा या ठिकाणी
बावीस एकवीस सेकंद.
हे बा या ठिकाणी उत्कृष्ट संसदपटू ज्यांना या ठिकाणी संसदेमध्ये उत्कृष्ट लोक संसदपटू म्हणून पुरं संसद रत्न म्हणून पुरस्कार मिळाला. एक मिनिट. आणि गाडी चालण्यासाठी ज्यांनी अतोनात कष्ट ज्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत असे अमोलजी कोल्हे साहेब, अधिकृत लोकप्रिय उमेदवार अमोलजी आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब आपल्या सर्वांना या ठिकाणी गाडाप्रेमी यात्राप्रेमी सर्वांना या ठिकाणी संबोधित करते. आदरणीय अमोलजी कोल्हे साहेबांना विनंती, आपल्या सर्वांना या ठिकाणी संबोधित करायचे. पाठीमागच्या
मुक्ताबाईचा
हो थांबा.
जय शिवाजी, जय भवानी.
त्या बोलता बोलता त्यांना बोलत्या बोलत्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हो त्या बोला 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 त्या बोलायच्या त्यांना.
जय शिवराय. उपस्थित असणारे सगळेच तुम्ही मान्यवर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्तजी निकम, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर, आपण सगळे मान्यवर आई मुक्ताबाई मुक्तादेवीच्या यात्रेनिमित्त या बैलगाडा पंढरीमध्ये हा एवढा भव्य जो उत्सव साजरा केलाय, आपणा सर्वांना या यात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा सदिच्छा देतो. आणि माझ्या कानावर आलं, कोणतरी म्हटलं होतं, कोणीतरी म्हटलं होतं घाट घड्याळावर चालतो, त्यांना सांगू इच्छितो, माझा आंबेगावचा आणि शिरूर लोकसभेचा माणूस स्वाभिमानाने जगतो, ही गोष्ट जास्त महत्वाची आहे. आणि जो स्वाभिमानाने जगतो तो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना मानतो. आणि जेव्हा महाराजांचं नाव येतं तेव्हा तुतारीच वाजती, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि बैलाची मिरवणूक घाटात, बैलाची मिरवणूक जेव्हा निघती तेव्हा आधी आधी जे वाजतं ते लक्षात ठेवा भावांनो, कारण ही लढाई सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हिताची, लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव होणार आहे. पण आपल्या शेतमालाच्या हमी भावासाठी, आपल्या दुधाच्या रास्त भावासाठी, आपल्या सर्वसामान्य तरुणाच्या भवितव्यासाठी आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी तुम्ही योग्य तो निर्णय घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आतापर्यंत तुम्ही खांद्यावर उचलून घेतलं म्हणून बैलगाडा शर्यतीसाठी संसदेत जीव तोडून बोलू शकलो. ही अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, माझे सगळे बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन असतील, हा तुमच्या सगळ्यांचा विजय आहे. आणि याच पद्धतीने तुम्ही खांद्यावर उचलून घेतलं तर तुमचा आवाज म्हणून कायम कार्यरत राहील, हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद, धन्यवाद. चला चला, वाजवा, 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 वाजवा.
बैल पुढे घ्यायची लगेच.